हॅलो.
हॅलो, हां हां. तुमची तुमची जाहिरात आहे ना ती नाही म्हटलं ते स पाऊण म्हणजे नाही म्हटलं चारशेपेक्षा जास्त लोकांनी बघितलं, सव्वा चारशेपेक्षा जास्त लोकांनी बघितलं.
हां हां हां.
आत्ता आत्ता टाकली होती. हां, बरं हे हां, मला हे सांगा, तुम्ही कुठे राहता?
का? जोगेश्वरी मेवाडी.
जोगेश्वरीला. आणि समाज मराठा ना?
मराठा.
आई जन्मतारीख सांगा.
अठ्ठावीस बारा पासष्ट.
अठ्ठावीस बारा पासष्ट. आणि मिसेसचं काय झालं होतं?
ते मी आजार पडली म्हणजे ते डायबिटीस होतं ना, बीपीचा प्रॉब्लेम होता, डायबिटीसचा प्रॉब्लेम होता, डायबिटीसचा कमी झाला.
डायबिटीस कमी झालं. हां हां हां.
हो.
आणि मुलं वगैरे किती आहेत?
तीन मुली, दोन मुलींचे लग्न, एक लग्नाची आहे.
एक लग्नाची आहे आणि दोघींचं झालं लग्न.
हो.
आणि तुम्ही कामाला कुठे होता?
मी बी एम सीला होतो.
बी एम सी. आणि आता जॉब करताय?
नाही, आता मी सध्या घरीच असतो. आता काय, आता रिटायर झालं, काय करा, आपले पेन्शन आहे भरपूर झालं.
रिटायर झालात. हां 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 हां. आणि आता मग उदरनिर्वाह कसा?
टेन्शन नाही, माझी सर्व्हिस मिळाली ती आहे.
होय ना. हां, म्हणजे तरी किती येते पेन्शन?
हा, पेन्शन आता अठ्ठावीस हजार रुपये आणि सर्व्हिस मिळाली बँकेत ठेवलं, त्याचं व्याज येतं.
हां. त्याचं व्याज येतं. हां हां हां.
हो, पंचवीस तीस हजार रुपये व्याज येतं.
पंचवीस हजार व्याज येतं.
हो.
आणि पेन्शन अठ्ठावीस हजार.
हो.
बरं बरं. हां हां हां. बरं, आता जी मुलगी पाहिजे ना तुम्हाला म्हणजे लग्नासाठी, ती ती कशी असावी?
म्हणजे तिला घर सांभाळणारे असावे.
घर सांभाळणारी. हां हां हां.
हो.
बरं, तिच्याकडून काय अपेक्षा?
म्हणजे मुलं नसावीत, पण घर सांभाळणं, आपलं घर, आपली तीन मुले ती स्वतःच्या म्हटल्या पाहिजे.
हां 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 हां. आणि एरिया वगैरे काय नाही ना?
एरिया म्हणजे मेघवाडी आहे तो, जोगेश्वरी मेघवाडी हा जुना एरिया आहे.
तर ते ते ना ते तुमचं झालं, मग तिचा एरिया कुठला असेल?
हा जवळचा इथला आजूबाजूचा असला तर चांगलं होईल ना ते.
बरं बरं. आणि
बोरिवली पासून अंधेरी, पार्ला, बांद्रा, मुंबईमध्ये.
होय ना, मु मुंबईमध्ये. बरं बरं. आणि ठीक आहे, चालेल. आणि हे काय म्हणतो, तुमचं गाव कुठे?
आमचं वैभववाडी.
वैभववाडी.
हो.
वैभववाडी म्हणजे कोकणात आलं, सिंधुदुर्गात.
हो, कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये.
सिंधुदुर्गामध्ये ना. हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो.
चालेल. आणि
माहिती यात्रा बोलतात ना, मसुरे गाव.
आ आव आवाज हे होतो, आवाज आवाज जरा ब्रेक होतो आहे.
हा, मसुरे गाव माहिती आहे ना, आंगणेवाडी आहे जत्रा.
आंगणेवाडी. होय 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 होय.
हा, तो आमचा मूळ गाव.
मसुऱ्याचे तुम्ही. हां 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 हां.
हा, मसुरेचे
मसुऱ्याचे परब तुम्ही. हां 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 हां.
हो. हां.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां.
हां, तुम तुमचा नंबर सांगा जरा, संपर्क number.
Nine nine one six seven three triple six nine six.
हां हां हां. मी डिस्प्लेला शो केला आहे तुमचा नंबर.
हां.
आणि ठीक आहे, अजून काय सांगायचं आहे का?
हां. बाकी काय ना, बाकी घर सांभाळलंच पाहिजे, बाकी काय असं आम्हाला एक
आणि मुंबईमध्ये राहता ते घर कसं आहे?
हे चाळीमध्ये घर.
चाळीमध्ये आहे. हां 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 हां.
हो हो. हं.
बरं. हां
आता आमचं चाललंय बिल्डिंगचं.
हां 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 हां.
सध्या चाळीमध्ये.
होईल ते का?
हो.
हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं. आणि ठीक आहे, पण साहेब तुम्हाला ना फोन भरपूर येतील, कारण भरपूर मुली, वयस्कर मुली भरपूर बघत आहेत.
हां. हां.
हां, कारण मला काही काही मुलींनी फोन केले होते ना पूर्वी, ते ते पण बघत आहेत, त्याशिवाय इतर मुली पण बघत आहेत.
हां. हां.
हां, तर त्यामुळे तुम्हाला फोन येणार भरपूर. फक्त कसं काळजी एवढीच घ्या की कोणी फसवू नये.
हां. हां.
हां, फसू नका कुठे.
हो.
जर हां, खात्री करा आणि मग करा काय ते.
हो. हां.
हां, नाही तर कसं कोणी फसवून जाईल.
हो.
हां, त्यांची त्यांचे हावभाव काय ते बघा किंवा कसं काय सगळं चेक करा.
हो. हां. हां.
घर वगैरे आहे का त्यांचं ते चेक करा. अधांतरी कोणाशी लग्न करू नका, कारण कसं आजकाल चुना लावण्याचे धंदे भरपूर आहेत.
हां. हो. हो.
हां, त्याच्यात ते तेवढी काळजी घ्या फक्त, बाकी काय नाही.
हो. हो.
हां, आणि कोणाची तरी मदत घ्या, एकटे जाऊ नका.
हो. नाही नाही.
हां, कारण काही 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 असे पराक्रमी मुली पण असतात की काहीतरी फसवतील तुम्हाला.
हां. हो हो.
हां, तर त्याच्यामुळे कुठेतरी भरकटायला आणि चुकीचं होईल काहीतरी.
हं, हं, हं.
हां, तेवढी काळजी घ्या फक्त, बाकी काय ना, तुम्हाला कॉल चांगले चांगले कॉल येणार.
बरोबर. ओके. हां हां.
हां, त्यातले त्यात तुम्ही व्यवस्थित तुम्हाला जशी साजेशी पाहिजे तसं निवडा.
हो हो.
हो हो हो.
ओके.
हां, चालेल. मित्रांनो लक्ष द्या, यांना आधार आपण मिळवून द्यायचा आहे. पासष्टमधले आहेत ते, एकोणीसशे पासष्टमधले, तर त्यांना आपण आधार मिळवून द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे. मुळात आधी माझं जे काम आहे ते आधारासाठी म्हणूनच आहे. तर चित्रामध्ये दिसतो आहे तो माझा फोटो आहे, मी अमोल गावडे, जो डिस्प्लेला दिसतो आहे तो. आणि मित्रांनो, आम्ही खरेखुरे नंबर देतो आहे, जे स्थळांचे जे अस नंबर आहेत ते खरेखुरे देतो आहे. म्हणजे जे लोकं लग्नाचे आहेत त्यांचे नंबर आम्ही देतो आहे. कारण बरेच मॅट्रोमनी काय करतात, उगाच काहीतरी सांगतात आणि नंबर स्वतःचा असतो, त्यांना बिझनेस करायचा असतो. तो प्रकार आम्ही करत नाही. आम आम्ही एकदाच फी घेतो जी काय आहे ती, आणि कायमस्वरूपी ठेवतो. तिथे रिन्यू वगैरे काय नसतं. म्हणजे बरेच असे मॅट्रोमनी आहे की तीन महिन्यांनी पुन्हा पैसे द्या, सहा महिन्यांनी द्या किंवा वर्षांनी द्या, तो प्रकार असतो सगळीकडे. तर तो प्रकार आमच्याकडे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा जो बायोडाटा आहे तो बायोडाटा आम्ही फाईलला लावून ठेवत नाही.
सगळे मॅट्रोमनी ए टू झेड लोक काय करतात, तुमचा बायोडाटा फाईलला लावून ठेवतात. एक विचार करा, त्यांच्याजवळ समजा हजार जरी स्थळं असतील समजा तुमच्या मॅच होणारी, तरीसुद्धा जर फाईलला लावून ठेवलं तर ते काय स्वतः हजार लोकांना फोन नाही लावणार, साधी गोष्ट आहे. त्याच्यामुळे कसं तो विचार करा, किंवा ते हजार लोकांना मेसेज नाही पाठवणार, समजलं ना? कारण फाईल चेक करणार पण नाही ते, ते तशीच धुळकाट पडणार आणि मग तुम्ही फुकट पैसे दिलेले असतात ते. तर इथे तो प्रकार नाही, इथे तुमचा नंबर डायरेक्ट नंबरासहित बायोडाटा शो केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही तुमचा फोटो आणि नाव गुप्त ठेवतो. जे काही बोलायचं आहे, जे काय एकमेकांचे फोटो वगैरे शेअर करायचे ते तुम्ही करत असता. फक्त एवढंच की स्वतःची काळजी घ्या, कुठे फसू नका, कारण आजकाल फसवणुकीचे प्रकार भरपूर वाढले आहेत. त्यामुळे तेवढं काळजी घेतलात ना तर इथे पटपट लग्न जुळणार आहेत. आणि एवढे लोक खुश आहेत की प्रत्येक व्हिडिओच्या खालती कमेंट जी आहे ती कमेंट वाचा, तुमच्या लक्षात येईल की भरपूर लोक खुश आहेत. त्यामुळे जर माझं काम तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कुठे तुम्ही जिथे आता तुम्ही कुठे जाता, म्हणजे कुठल्या व्यक्तीवर विश्वास आहे म्हणून जाता तुम्ही, तर तिथेसुद्धा काय पोझिशन आहे ती बघा आणि आमच्याकडे काय चालतं ते बघा आणि इतरांना आमच्याबद्दल सांगू शकता. म्हणजे कसं की आमच्याकडे तुम्हाला चांगलं वाटत असेल तर आमच्याबद्दल तुम्ही सांगू शकता. नाहीतर काय होतं की बऱ्याच लोकांना एक क्वेश्चन मार्क असतो, म्हणजे काय की नक्की काय चाललं आहे किंवा काय, आणि चर्चा करू शकता त्याविषयी. जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही आम्हाला फोन पण करू शकता, कारण आम्ही एकदाच पेमेंट घेतो. छोटंसं पेमेंट असतं, मोठं पेमेंट नसतं, ते एकदाच घेतो. पण इतकंही छोटं नसतं की फ्रॉड लोकं घुसतील. फ्रॉड लोकांना आम्ही उभं करत नाही, फ्रॉड लोकांना आम्ही घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही स्वतःचं ॲड्रेस कधीही शो करत नाही, कारण आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघते. त्याशिवाय देशाच्या बाहेर बरेच कॉल येत आहेत आता, देशाच्या बाहेर बाहेरील भले जाहिराती नाही देत आहेत पण येतात. एक कॅनडाची जाहिरात लावलेली आहे आता जस्ट, आणि काल लंडनवरनं फोन होता. तर भरपूर असे कॉल येतात बाहेरून, खूप लांब लांबून कॉल येत आहेत. तर विषय कसा आहे, भविष्यात तुम्हाला ते परदेशातली स्थळं पण बघता येतील, किंवा जस जरी न नसली स्थळं माझ्याकडे परदेशातली, तरीसुद्धा परदेशातले जे लोकं आहेत ते सुद्धा जाहिरात लावू शकतात, कारण आपण साता समुद्रापार आपण दिसतोय ऑलरेडी, प्रचंड लोकं बघतायत आम्हाला. त्यामुळे तुम्ही ज्यांना ज्यांना विश्वास आहे त्यांनी कृपया लवकरात लवकर जाहिरात लावा. या दसऱ्याला आम्ही फी वाढवतो आहे, आणि ही फी का वाढवतो आहे, कारण व्याप आमचा वाढत चालला आहे. कॉ येणारे जे कॉल आहेत ते प्रचंड असतात आणि तेवढं हँडल करणं शक्य होत नाही, आणि म्हणून आम्ही फी वाढवतो आहे. आणि याच्यामध्ये एक विचार करा, ही आमची जी फी आहे ती मामूली फी आहे, किरकोळ आहे, आणि किरकोळ फी कायमस्वरूपी असल्यामुळे सगळ्यांना परवडतं.
असं असं असल्यामुळे फेक लोकं जे आहेत ते सुद्धा जाहिरात देऊ शकतात, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आम्ही फी वाढवतो आहे, जेणेकरून फेक लोकं येता कामा नये. अजिबात नको आहे आम्हाला ते. भले लग्न इतर नाही जमले तरी चालतील, पण फेक लोकं आम्हाला नको आहेत. त्यामुळे कसं आम्ही खूप काळजी घेतो तुमची. तर कृपया बाहेर कुठे शो करण्याचा प्रयत्न करा, इतर ठिकाणी शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण समाधान वाटेल की आपण चांगल्या व्यक्तीला शो करतो आहे. समजलं ना? बघा, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.